पेटत्या कठ्यांचा थरारक आणि अंगावर काटा आणणारा अनुभव. भाविक भक्त नवसाचे कठे डोक्यावर ठेवतात आणि बिरोबा मंदिराला प्रदक्षिणा घालतात. हा फक्त एक धार्मिक कार्यक्रम नाही, तर ही एक थरारक परीक्षा आहे, श्रद्धेची, मनोबलाची आणि परंपरेची.
म्हणजे जी यात्रा असते इतर गावांप्रमाणेच यात्रा असते, परंतु आमच्या गावचं किंवा यात्रेचं वेगळं पण जे आहे ते म्हणजे पेटलेली घागर. <clears throat> पेटलेली घागर म्हणजे काय असते, एक माठ असतो, तो माठ विशिष्ट प्रकारे बनवलेला असतो आणि तो माठ जे पिण्याचे पाणी जे आपण लोटा बुडवतो तो भाग जमिनीकडे करतात आणि उलटा भाग हा कापला जातो. उलटा भाग कापल्यानंतर तो <clears throat> जो कापलेला भाग आहे साधारणपणे तव्याच्या आकारा एवढा असतो, तो पुन्हा <clears throat> मडक्यामध्ये टाकला जातो. त्याला पण होल पाडलेले असतात, त्या माठाला पण होल पाडलेले असतात. त्या माठामध्ये साधारणपणे खैराचे, सागाचे, जांभूळ, त्यानंतर सरकी पेंड, कापूर, कापूस असे <clears throat> त्या माठामध्ये टाकले जातात. आणि त्या माठामध्ये टाकल्यानंतर त्या माठाला ते म्हणजे त्या लाकडांना कापडाने गुंडाळलं जातं, त्यामध्ये कापूस टाकला जातो आणि त्यावर साधारणपणे किलो किलो तेल टाकले जातं. आणि ते किलो किलो तेल टाकल्यानंतर ते तेल खाली माठाच्या खाली पाझरत असतं. ते पाझरल्यानंतर <clears throat> ते पुन्हा वेगळ्या अशा भांड्यामध्ये घेतात आणि त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर साकीरवाडी येथून मानाची काठी येते. ती काठी आल्यानंतर मूर्तीला ती स्पर्श होते. मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर ती <clears throat> स्पर्श झाल्यानंतर भक्त लोकांच्या अंगामध्ये यायला लागतं, देव संचार होतो. आणि तो देव संचार झाल्यानंतर ते जे आहे ते कटे प्रज्वलित केले जातात आणि ते कटे प्रज्वलित केल्यानंतर ते जे लोकांच्या अंगामध्ये संचार झालेला आहे त्यांना ते उचलून ते स्वतः घेत असतात. आणि मंदिराला साधारणपणे 100 मीटरचा परिघ आहे या मंदिराचा, त्या मंदिराला ते फेऱ्या मारत असतात. यामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून साधारणपणे माणसाला 3 नॅनोसेकंदाच्या आतमध्ये चटका लागतो. तर साधारणपणे हा 100 मीटरचा परिघ आहे. या <clears throat> परिघामध्ये असं कोणत्याही प्रकारचे आजपर्यंत आमचा अनुभव आहे की कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. मी स्वतः या जे कटा आहे हा कटा आजपर्यंत 13 वर्षापर्यंत मी आज सलग 13 वर्ष घेतलेला आहे आणि यावर्षी माझ्या 14 वर्ष आहे. बिरोबा महाराजांची इच्छा असेल तर ते 14 वर्षसुद्धा पूर्ण होईल. यावर्षी साधारणपणे 71 कटे आहे, ते 78 यावर्षी 78 कटे. 78 कटे म्हणजे काय, हे नवसाला पावलेला असतो. आमचा बिरोबा राजा जो आहे या त्या व्यक्तीला त्याचा त्या व्यक्तीचा नवस पूर्ण झालेला असतो, म्हणून तो नवसाचा कटा असतो.
पिढ्यानपिढ्यांची परंपरा, नवसांची श्रद्धा आणि मनोबलाची कसोटी ठरवणारी ही कौठवाडीची कठ्याची यात्रा आजही तितक्याच भक्तिभावानं, तितक्याच थरारक उत्साहानं साजरी झाली. अकोले तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या यात्रेला आले होते. उत्साहपूर्ण वातावरणात काठीची मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर पारंपरिक सनई आणि संबळवाद्याच्या तालावर नवसाच्या कठ्यांची प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. कोण म्हणेल की आजच्या काळात अशी परंपरा पाळली जाते, पण कौठवाडीच्या मातीमध्ये अजूनही ते धगधगतं श्रद्धेचं तेज टिकून आहे. प्रत्येक प्रदक्षिणा, प्रत्येक पाऊल आणि डोक्यावर घेतलेले पेटते कठे अंगावर काटा आणणारा अनुभव आहे. ही यात्रा म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे असं स्थानिक नागरिक सांगतात.
या ठिकाणी जे बिरोबा देवस्थान आहे, या बिरोबा देवस्थानाची कठेची जी यात्रा होते, ही परंपरा जी चालत आलेली आहे, ही परंपरा किती वर्षापासून चालत आलेली आहे हे काही सांगता येत नाही. परंतु अहिल्याबाई होळकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंवा रामदास स्वामींच्या काळामध्ये जी गावोगाव यात्रा भरवली जात होती त्यावेळेपासून हे चालू झालेलं असावं असा एक आमच्या पूर्वजांचे संकेत आहेत आणि ती परंपरा आज अखेर या दिवसापर्यंत चालत आलेली आहे. आज यात्रेच्या आज जे घागरी आलेले आहेत, आज जे भक्त आलेले आहेत ते भक्त आज नवस करतील का माझं काम एखादं जर झालं तर मी पुढच्या वर्षी घागर कठा वाहील. तर मग तो वर्षभर आज जे संकेत करतील ते पुढच्या वर्षी या दिवशी ते त्याचा संकेत पूर्ण झाल्यानंतर तो तो घागर अर्पण करतो.
या ठिकाणी येणारा प्रत्येक भक्त एका क्षणासाठी वेळ विसरतो, शरीराची मर्यादा विसरतो आणि फक्त एक गोष्ट आठवतो, बिरोबाच्या चरणांशी जोडलेली निस्वार्थ श्रद्धा. म्हणून काही परंपरा फक्त पाळल्या जात नाहीत, त्या जगल्या जातात. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.